ध प ध म प ग म रे ग म ग रे सा नी म ग रे सा म ग म म म ग प ध नी रे नि ध प सा नि ध प ध म प ग म रे ग ध म ग रे सा म ग म म म ग दया घेना ए तुटले चिमने घरते काय रे उरलो असा मी दया घेना दया घेना तुटले चिमने घरते उरलो मी असा मी दया घेना. कैलास राणा शिवचंद्र मोळी
कैलास राणा शिवचंद्र मोळी
फणींद्र माथा मुकुटी झळाळी
फणींद्र माथा मुकुटी गळाळी.
कारुण्य सिंधू भव दुःखहारी.
कारुण्य सिंधू भव दुःखहारी.
कारुण्य सिंधू भव दुःखहारी.
कारुण्य सिंधू भव दुःखहारी.
तुझ विन शंभो मज कोण तारी.
तुझ विन शंभो माझ कोण तारी.
तुझ विन शंभो मज कोण तारी.
तुझ विन शंभो माझ कोण तारी.
तुझ विन शंभो मज कोण तारी.
तुझ विन शंभो माझ कोण तारी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुर्देवो महेश्वरा.
गुरुदेवो महेश्वरा.
गुरु साक्षात परब्रह्मा.
गुरु साक्षात परब्रह्मा.
तस्मै श्री गुरवे नमः.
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 पुंडलीक वरदे
हरी
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वरा.
ईश्वर जगद्गुरु तुकाराम श्री लिंगेश्वर श्री रामेश्वर गणपती गजानन स्वामी समर्थ बजरंग हरी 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 हर. देवी सातेरी छत्रपती शिवाजी सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य चिंतामणी पांचाळ गुरुवर्य जीवन मडवी.
Hello hello hello
Hello hello hello.
Hello hello जरा ऐकू दे ना जरा. हॅलो हॅलो
ए आ आ आ
हॅलो.
आणि हाच सामना, तिरंगी सामना आमचा कुणकेश्वरला होता त्या दिवशी. लोके बुवा ते अरुण गाडे बुवा आणि मी, तिथे सुद्धा असंच रंगत आली. पण काही गोष्टी मुद्दाम मी मला आज बोलायच्या युट्यूबला जायला पाहिजे म्हणून माझ्या मनापासून काही गोष्टीची खंत वाटते की मी काही गोष्ट लोकेबुवांसाठी काही शब्द ते वापरलेले मी त्या बारीत. माझा उद्देश कुठल्याही प्रकारचा संप्रदायाला, कुठल्याही संप्रदायाला दुखावण्याचा माझा उद्देशच नव्हता. आणि जर असा उद्देश असेल तर मला उद्या मरण आलं तरी चालेल, जर देव खरा असेल तर, पांडुरंग खरा असेल तर. माझ्या मनात सुद्धा ते पाप नाही कधी येणार की संप्रदायाचा कुठला अपमान करावा. आणि गेली तीस वर्ष भजनी क्षेत्रामध्ये माझ्या तोंडून कधी शब्द आले नाहीत, पण आज मुद्दा मुल्ला उल्लेख करावा असं वाटतो. मी त्या बुवांच्यासाठी तो शब्द वापरलेला.
आणि त्या माऊलींना संप्रदाय जे संप्रदाय जपतात त्यांना शब्द वापरण्याचा किंवा त्यांना दुखवण्याचा आम्हाला अधिकारच नाही हो. त्यांना नाव ठेवण्याचा किंवा दुखवण्याचा आमचा प्रश्नच येत नाही आणि आम्हाला तो अधिकारच नाही. पण त्या बुवांसाठी मी वापरला, कारण डबल बारी म्हटल्यानंतर एकमेकाला बोलणं चालणं होते, शब्दाची फेरफार बदल होतो, पण त्या शब्दाचा अर्थ घेऊन जर तो प्रकरण एखादा वाढून माझ्यासारख्या कोकणी सिंधुदुर्ग जिल्ह्यात लहानाचा मोठा झालो, मला अनेक ठिकाणी टार्गेट करण्यात आलं, अनेक ठिकाणी मला जाळ्यात पकडण्यासाठी तो प्रयत्न केला गेला. पण माझा परमेश्वर माझ्या पाठीशी आहे, माझा प्रामाणिक हेतू आहे. आणि या सर्व बुवानी, अरुण घाडी बुवा म्हणा, गुंडू सावंत म्हणा, ते लोके बुवानी सुद्धा आम्हाला फोनद्वारे बुवानी सांगितलं काय बुवा घाबरू नका, या गोष्टी होत होतच असतात, काही घाबरायची गरज नाही, तुम्ही कुठे चुकलात नाही. आणि मी खरोखरच चुकलो नव्हतो, पण तरी सुद्धा कोणाच्या भावना दुखावल्या असतील म्हणून मी जाहीररित्या मी त्या ठिकाणी माफी मागितली. वास्तविक मी माफी मागितल्यानंतर माझं कौतुक केलं पाहिजे वास्तविक लोकांनी. दुर्दैव माफी मागून सुद्धा काही गोष्टी व्हायरल केल्या गेल्या, हेच आपल्या कोकणाला डाग लागण्यासारखं असं मला वाटते. प्रामाणिकपणे सांगतो, खूप दुःख वाटतं या गोष्टीचं, मनाला इथे कुठेतरी लागतं की मी लहानाचा मोठा या जिल्ह्यात झालो, तुमच्या आशीर्वादाने मायबाप रसिकानेच आम्हाला ही सन्मानाची खुर्ची भजन सम्राट म्हणून तुम्ही विनोद चव्हाण म्हणून प्रेमाने हाक मारता, हे आम्ही कमवलो. पण कमवायला वेळ लागतो, तीस वर्ष माझी गेली, पण गमवायला एका सेकंदामध्ये एखाद्याला डाग लागू शकतो, एखाद्याचा करिअर बिघडू शकते. आणि ते दुर्दैव आमच्या कोकणामध्ये हे दुर्दैव त्या ठिकाणी घडलं काही गोष्टी असो, पण त्याची पर्वा नाही. परमेश्वराला काळजी, त्या देवाक काळजी, होणारा होताला जाणारा जाताला, पण ती देवाक काळजी. माझा प्रामाणिक हेतू कोणालाही दुखवण्याचा मुळीच नाही आणि तो मला अधिकारही नाही आणि आयुष्यात मी कधी दुखवणारही नाही. माझं काम फक्त हरिणाम घेणे, मनोरंजनासाठी डबलबारी एकमेकाला बोलणार आम्ही, नाहीतर तुम्ही म्हणणार आपसात यांनी काहीतरी गुडगुड केल्याने. अरुण घाडीबुवांका मी बोलणार, ते माका बोलणार, लोकेबुवा माका बोलणार, मी त्यांका बोलणार, लोकेबुवा घाडीबुवांका बोलणार. हे तात्विक तीन तासाचा हा खेळ आहे हो, आम्ही काय दुश्मन नाही, पण तीन तासासाठी मनोरंजन करावंच लागतं, कारण ही काळाची गरज आहे. पण त्याचा उद्देश असा नाही की कुठल्या भजनाला बट्टा लागावा, आमचा मुळीच उद्देश नाही, माझा तर मुळीच नाही. म्हणून पुन्हा एकदा सर्वांचे मी प्रामाणिकपणे आभार मानतो. तुम्ही मला सुद्धा सहकार्य केलात त्याच्याबद्दल मी आभार मानतो. पण पुन्हा कोणाचा जर असा प्रसंग कुठल्याही बुवावर आला तर सगळे मिळून एकत्र या अशी माझी हात जोडून सगळ्यांना सर्वांना विनंती आहे. सर्व बुवांना एकदा बरोबर असेल तर टाळ्या वाजवा सर्व बुवांना. तो कुठलाही कोणावर प्रसंग येऊ शकतो, आज माझ्यावर, उद्या कोणावर येऊ शकतो. त्याच्यामुळे शक्यतो आपल्या कोकणी माणसाची साथ कधी सोडू नये कोकणी माणसाने, हा माझा उद्देश आहे. मनपूर्वक धन्यवाद.
ग ग ग ग सा सा ग म नि ध. तबला वाजव. कसा झाला? कमी आहे जरा, कानात पडदा दे. सा ग म प ग म रे ग म प ग म री ध नि ध री री ध री नि ध ध नि प ध म प नि ध प ध म प ग म प ग म री ध नि ध ध नि ध ग म ध नि सा नि ध ध म नि ध म ग ग ग ग ग सा सा ग म प ग म नि ध प ध म प ग म प ग म ग ग ग ग सा ग सा ग म ध नि सा. काय लोके बरोबर आहे का? यांका विचारलं. आता आजकाल यांचं मार्गदर्शन घेता. अच्छा अच्छा अच्छा. केव्हापासून सुरुवात केली ती? एक मात्र खरं आहे, मुद्दाम सांगतो आता, हे पण जाऊ दे युट्यूबला. काही लोकांना माझ्यावर जो जो प्रसंग आला चार दिवसापूर्वी, काही लोकांना इतका आनंद झाला की घासभर अधिक जेवू लागले घरात, एक घास अधिक जेवू लागले. कारण दुसऱ्याचा दुःख बघून, दुसऱ्याचे अश्रू बघून आपल्याला सुख मिळते असा भास करून घेणे, आनंद मिळवून घेणे हे सुद्धा दुर्दैव आहे. कदाचित ती ती वेळ शंभर टक्के तिच्यावर येण्याचे ते वेद असतात, ते वेद, ती वेळ परत. हा हा तर त्याच्यामुळे बुवा दुसऱ्याच्या याच्यावर कधी हसू नये. वेळ कधी येऊ शकते कोणालाही. तुम्ही हसत नाही पण सांगतो. नाही कुठे बोलतो मी, नाव घेतलं डायरेक्ट बोला म्हणजे काय दादागिरी आहे ती तुझी? मी चालू द्यायचं ना दादागिरी. हा तो केलेच करू नको, सुरुवाती कर. हा पुढे जाऊन दे त्याला. आ आ आ आ आ बारा मात्रा.
जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
राजा राम कृष्ण हरी हरी हरी, राजा राम कृष्ण हरी हरी हरी, राजा राम कृष्ण हरी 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 हरी. हरी राजा राम राम राजा राम राम राजा राम कृष्ण हरी हरी हरी, राजा राम कृष्ण हरी हरी हरी, हरी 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 जय जय राम. सावळे राम कृष्ण हरी कृष्ण हरी. सावळे राम सावळे राम सावळे राम गमनी ध मदनी धनी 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 धम गम ध सा ग म प ग म रे गमरी धनी दरी री दरी नि स धनी प ध म प नि ध प ध म प ग म ध म नि ध म ग ग ग सा ग म ध धनी सा. सावळे राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. सावळे राम सावळे राम सावळे राम राम सावळे राम सावळे राम सावळे राम. गोवर्धन गिरिधारी मुरारी, राधा माधव कुंज विहारी, गोपिकांचा सायकारी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, राधा माधव कुंज विहारी, गोपिकांचा सायकारी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, राधा माधव कुंज विहारी, गोपिकांचा सायकारी. राजा राम कृष्ण हरी हरी हरी, राजा राम कृष्ण हरी हरी हरी, राजा राम कृष्ण हरी हरी हरी, राजा राम कृष्ण हरी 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 हरी, हरी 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 हरी, हरी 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 जय. हरी.